नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आसारामजी जावळे, गाव गुळखंड, तालुका सेलू, जि- जिल्हा परभणी येथील शेतकरी यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या शेतामध्ये त्यांनी कोणती व्हरायटी लावलेली आहे आपण त्यांना विचारूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, मला सांगा, तुमच्या शेतामध्ये तुम्ही कोणती व्हरायटी लावलेली आहे?
आमच्या शेतामध्ये आम्ही युनिवेज एकशे आठ ही व्हरायटी लावलेली आहे.
बर, किती तारखेची पेरणी आहे?
आमची जवळपास बारा तेरा दोन दिवस जूनमधली बारा तेरा तारखेची पेरणी आहे.
टोकन पद्धतीने तुम्ही सोयाबीन लावलेली आहे?
हो.
बर. आता कशी वाटते सोयाबीनची स्थिती सध्या?
सोयाबीनची स्थिती सध्या आता ती लास्ट टेपला आलेली आहे आणि पर झाड तिला सत्तर ऐंशी नव्वद सरासरी ॲव्हरेज पंच्याहत्तर ते नव्वद शेंगाचा आहे.
बर, सोयाबीन कशी वाटते तुम्हाला? व्हरायटी कसं काय वाटते सध्या?
व्हरायटी नंबर एक आहे. दोन अडीच फुटी तिची वाढ आहे आणि पूर्ण बुडापासून चार इंचापासून शेंगा शेंड्यापर्यंत येतात, म्हणजे दोन फूट झाडाला शेंग आहे.
बर, दोन फूट पूर्ण झाड वाढलेले, झाडाची वाढ दोन फूट झालेली आहे आणि दोन फूट झाडाला पूर्ण बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत.
हम्म. हो.
बुडाची शेंग जशी भरलेली तशी शेंड्या शेंग भरलेली आहे.
हो हो.
अं, एका सोयाबीनच्या शेंगामध्ये सोले किती आहेत?
हे काय तीन सोल्याची शेंग आहे प्रत्येक आणि सरासरी दोन सोल्याच्या शेंगा कमी आहेत आणि ज्या दोन सोल्याच्या शेंगा घेतात त्या प्रमाणात चार सोल्याच्या पण शेंगा आहेत.
म्हणजे सरासरी आपल्याला तीन सोल्याच्या शेंगा आहेत असं आपल्याला गृहीत.
हो, पर शेंग तीन सोल्याची आहे.
बरं.
या पद्धतीनं ही चार सोल्याची,
चार सोल्याच्या पण शेंगा या ठिकाणी आपल्याला दिसतात.
हो,
मग सहसा गृहीत तीन सोल्याची शेंग आपल्याला या ठिकाणी
कंपल्सरी तीन सोल्याची शेंग आहे.
धरता येते गृहीत समजा.
हो.
इतर शेतकऱ्यांना या व्हरायटीबद्दल काय सांगाल?
आ, शेतकरी बंधूंना व्हरायटीबद्दल हे सांगतो इच्छितो की हा एक लाईव्ह व्हिडिओ आहे, डेमो आहे आणि ह्या एक जसं सांगितलं आहे कंपनीनं त्या प्रकारे शेंग पूर्ण भरलेली, शेंड्यापर्यंत भरलेली आहे आणि सत्तर ते नव्वद शेंगा पर झाडाप्रमाणे आहेत. झाडाची उंची सव्वा दोन ते अडीच फूट आहे.
शेंगाची संख्या खूप चांगली आहे सद्यस्थिती.
हो, शेंग्याची संख्या भरपूर आहे.